नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्राचीताई थोरात यांनी प्रचारादरम्यान मंचरमधील अमरनाथ नगर या भागातील मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी अमरनाथ नगरमधील मतदारांनी त्यांच्या भावना व्यक्त करताना सांगितले की त्यांचे सासरे संजय थोरात यांनी कोणतेही पद नसतानाही या भागात मोठी विकास कामे केली आहेत. मतदारांनी विश्वास व्यक्त केला की संजय थोरात यांच्या पावलावर पाऊल ठेवत जेव्हा त्यांच्या सुनबाई प्राचीताई थोरात यांच्याकडे नगराध्यक्ष पद येईल तेव्हा यापेक्षाही अधिक आणि मोठ्या प्रमाणात विकास कामे होतील.
माझं नाव विजय बंगाळ, अमरनाथ नगर मार्केटच्या पाठीमागे.
राहता कुठं तुम्ही? आत्ता या ठिकाणी अ, संजय थोरात यांच्या सून प्राची थोरात.
सुनबाई प्राची आकाश थोरात येऊन गेलेले आहे आणि आम्ही आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे.
हां हां
त्यात त्यांच्या सासऱ्यांनी पद नसतानाही अं, त्यांनी मंचर काय आंबेगाव तालुक्यातसुद्धा काही कामं केलेली आहे.
हां हां हां.
ज्यावेळेला त्यांच्याकडे पद येईल त्यावेळेला याच्यापेक्षा चांगलं काम असेल त्यांचं, त्याच्यामुळे आम्ही त्यांनाच सपोर्ट करणार आहोत.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.